चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस भारत स्वातंत्र्यानंतर एक ऐतिहासिक क्रांती आणि चळवळीचा असा संघर्षाचा दिवस आहे. सतरा वर्ष हा लढा चालला मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव देण्यासाठी. आंबेडकर समाजाने आपले जीवाचे रान केले सतरा वर्ष. त्या सतरा वर्षामध्ये विद्यापीठाला नाव देण्यासाठी अनेक चळवळी उभ्या केल्या, अनेक आंदोलने केली. त्या आंदोलनामध्ये दगडफेक झाले, हाणामारी झाली, पोलीस लाठीचार्ज झाला, कित्येक लोक जेलमध्ये गेले. आपल्या वस्तींमध्ये शिरून आपल्यावर लाठीचार्ज केला, आया बहिणींच्या इज्जती लुटल्या, आपले कितीतरी आंबेडकरवादी भीम सैनिक शहीद झाले. मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यासाठी हाच तो दिवस आहे, चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस, म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात आलं. हाच तो दिवस, नामविस्तार दिन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ या नामविस्तार दिनानिमित्त मी आपल्याला मंगलमय शुभेच्छा देतो. आणि ह्या क्रांतिकारी चळवळीमध्ये असलेला आंबेडकरी समाज, ज्यांनी ज्वलंत संघर्ष सहन केला आणि पूर्णपणे शहीद झालेल्या सर्व भीम अनुयायी आंबेडकरवादी समाजाला मी कोटी कोटी विनम्र अभिवादन करून त्यांना मानवंदना करतो आणि सलामी करतो. जय भीम, जय संविधान.